नमस्कार. मोठ्या बाईंनी इंदूला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं, पण इंदूने मात्र मोठ्या बाईंना चोख उत्तर दिलेलं असतं. मोठ्या बाई जेव्हा प्रॉपर्टीचे पेपर घेऊन व्यंकू महाराजांसमोर उभे राहतात तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या डोळ्यातून पाणीच येतं, कारण ते पेपर वाचून व्यंकू महाराज खूपच खुश होतात. त्यांना आतल्यात खूपच आनंद होतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, कमाल आहे, प्रॉपर्टीचे पेपर दाखवते, ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती केले या कार्टीने, ते सगळं दाखवते, तरीसुद्धा तुमच्या डोळ्यातून पाणी, तरीसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर हसू. काही झालं तरी ही मुलगी आता यापुढे या घरात येणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हे कुणी ठरवलं? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, कुणी ठरवलं म्हणजे या घराच्या मालकिनीने, अंताजी अंताजी दिग्रजकर यांच्या बायकोने, म्हणजेच आनंदी अंताजी दिग्रजकर हिने. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अच्छा अच्छा, तुम्ही या घराच्या मालकीन आहात तर? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो, मीच आहे या घराची मालकीन. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण याच्यामध्ये तर असं काहीच दिसत नाही, तुम्ही या घराच्या मालकीन मोठ्या बाई नाही आहात. वहिनी, तुम्हाला इंदूने चांगलंच दूधखुळं बनवलंय. खरं सांगायचं तर वहिनी, तुमच्यापेक्षा ती पोर चार पावलं पुढे आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा ती पोर कधीच तुमच्या नावावरती ही प्रॉपर्टी करणार नाही, कारण पुढे काय काय घडू शकतं आणि काय काय नाही याचं तिला नक्कीच काही ना काहीतरी माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही काय डोक्यावर पडलायत की काय भाऊजी, की प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावरती झाली हे बघून तुम्हाला खूप मोठा धक्का बसलाय? नाही, तसंच काहीतरी असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा भाऊजी, कितीही काही झालं ना तरी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, त्यामुळे कोणीही या प्रॉपर्टीवरती आता हक्क दाखवू शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मी दाखवू शकतो हक्क. वहिनी, कितीही काही झालं तरी ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती नाही आणि या घराचा मालक म्हणून मी स्वतः सांगतो, इंद्रायणी सोपानवाडीकर या घरातून कुठेही जाणार नाही. हे ऐकून मात्र मोठ्या बाई गांगरतात, त्यांना काय करावं तेच सुचत नाही. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, तुम्ही काय डोक्यावर पडलायत की काय? तुम्ही असं कसं काय बोलू शकता? व्यंकट भाऊजी, तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुरे पुरे वहिनी पुरे, खरं तर मला सुद्धा तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता तुमचं काहीच ऐकायचं नाही.
एकच गोष्ट लक्षात ठेवायची, इंदूने ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती नाही तर माझ्या नावावरती केलेली आहे. या घराचा, पूर्ण घराचा मालक मी आहे. मंदिराचा, इथला जमिनीचा मालक मी आहे. हे ऐकून मोठ्या बाई हादरतात आणि म्हणतात, काय बोलताय तुम्ही की तुम्हाला खूप मोठा धक्का बसलाय? जरा तरी विचार करा तुम्ही. काही झालं तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट विसरताय आणि ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला कोणीही माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि काही झालं तरीसुद्धा तुम्हाला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला घरामध्ये घेतात आणि मोठ्या बाईंना घराबाहेर ढकलतात आणि मोठ्या बाईंना बोलतात, बघितलं दिवस कसा पलटतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही, तसंच येणारी वेळ काय सांगून येते हे सुद्धा आपल्याला कळत नसतं. वहिनी, मी तुम्हाला मगाशीच सांगत होतो इंदूला घरात घ्या, पण तुम्ही नाही ऐकलत. बघितलं तुमच्यावरती काय वेळ आली ती. म्हणून मी तुम्हाला सांगतोय जरा तरी स्वतःला सुधारा, पण नाही, तुम्ही मात्र स्वतःला सुधारतच नाही. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करताय. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्हाला आम्ही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्यानी बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मी जे बोलतोय ते खरं आहे. आता तुमचा विश्वास बसतो की नाही याचं मला काही माहिती नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुम्ही प्लीज स्वतःला आवरा, कारण तुमचं हे वागणं खरंच खूप विचित्र आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, थोबाड घ्यायचं आणि इथनं चालतं पडायचं, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही हे बरोबर करत नाही आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अच्छा मी हे बरोबर करत नाही, तुम्ही वागत होता ते बरोबर होतं. वहिनी तुम्हाला सांगितलं ना, आत्ताच्या आता तुमचं थोबाड घ्या आणि इथनं चालतं पडा आणि परत तुमचं थोबाड कधीच दाखवू नका. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला शांतपणे जगू देणार नाही. वहिनी तुम्ही आज इंदूचा अपमान केला, तिला घराबाहेर काढण्याचा कट रचलात. काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे वागला ते चुकीचं होतं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते बघून मात्र इंदू खूपच घाबरते. इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही शांत व्हा. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, नाही इंदू, प्रत्येक वेळेला जर का शांतच बसलो ना तर ही बाई कधीच सुधारणार नाही. इंदू, प्रत्येक वेळेला शांत बसायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या पाठीशी खमका उभा आहे मी, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र इंदू खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज का असं करताय तुम्ही, नका विषय ताणू. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंना जे वागायचं होतं ते त्या वागल्या, पण आपण सुद्धा तसंच वागलं तर आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक राहिला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बघितलं वहिनी, बघितलं, अहो ती पोर धडपडतीये नुसती तुम्हाला घरात घेण्यासाठी. लहानपणी सुद्धा दादानी जेव्हा तुम्हाला घरातून बाहेर काढलं होतं तेव्हा फक्त ती पोरच होती तुमच्या मदतीला, पण तिला तुम्ही आज घराबाहेर काढायला निघालात आणि तिथेच तुम्ही माझ्या मनातून उतरलात. खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच आहे वहिनी. वहिनी, तुम्ही इंदूवरती जबरदस्ती केलीत ना प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करण्यासाठी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ केलेलं नाही आणि कधीच करणार नाही. तुम्ही असं का वागलात तेच मला कळत नाही. प्लीज वहिनी, स्वतःला सुधारा. एक दिवस अशा काही तोंडघशी आपटाल की कधीच परत सुधारणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू हे योग्य केलं नाहीस, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मोठ्या बाई, मी तुमच्या आयुष्याची वाट नाही लावली. मोठ्या बाई तुम्ही मला असं का लेखता तेच कळत नाही. खरं तर मोठ्या बाई मला खरंच तुमचा आधार वाटतो, पण तुम्ही तर नेहमीच माझ्याशी विचित्र वागता. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी उभा राहत आलोय, पण प्रत्येक वेळेला तुम्ही माझा अपमान केलाय. आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही मोठ्या बाई. कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायचंच आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाई म्हणतात, तू तू मला माफ करणार नाहीस, अगं तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बघितलंस इंदू, बघितलंस, अगं कशाला या बाईच्या नादाला लागतेस, ही बाई कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, नको त्या गोष्टींवरती कशाला आपण बोलायचं आणि तसंही या सर्व गोष्टी विसरा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदू मोठ्या बाईंना तिचं महत्त्व समजून देऊ शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.